विद्यार्थी मैत्रिणींनो, कालच्या मागील तासिकेमध्ये आपण रोज मातीत ही कल्पना धुमाळची कविता पाहिली होती. आज आपण सुरेश भटांचा गझल पाहणार आहोत, रंग माझा वेगळा. पान नंबर 28 काढा. कविता 6वी, रंग माझा वेगळा, सुरेश भट. जन्म आहे त्यांचा 1932चा आणि मृत्यू 2003. सुप्रसिद्ध कवी, पत्रकार, संपादक. काही काळ वृत्तपत्रात वार्ताहर व साप्ताहिक बहुमत हे चे संपादक म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. रूपगंधा, रंग माझा वेगळा, एल्गार, झंझावात या संग्रहांनी त्यांच्या कवितांचे वेगळेपण आणि गझलकार म्हणून स्थान निश्चित केले आहे. त्यांचे खरे सामर्थ्य त्यांच्या राजकीय, सामाजिक आशयाच्या कवितातून आपल्याला जाणवते. माणसाचा दुटप्पी व्यवहार, स्वार्थी ढोंगीपणा, लाचारी, समाजातील मूल्यहीनता, मी ची समाजाने केलेली मानहानी याविषयीचा प्रखर संताप त्यांनी या कविता संग्रहातून, गझलातून व्यक्त केला आहे. प्रेम कवितेतील त्यांची मृद व हळूवार शब्दकळाही कधीकधी तीक्ष्ण, धारदार व उपरोधिक बनते. गझल या रचनाबंधाचा निष्ठापूर्वक स्वीकार आणि दृढनिश्चयी प्रसार हे सुरेश भट यांचे कविता परंपरेतील खरे योगदान आहे. गझल हा रचनाबद्ध लोकप्रिय करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. म्हणजे गझल लोकप्रिय जर कोणी केली असेल तर त्यामध्ये सिंहाचा वाटा कोणाचा आहे? सुरेश भटांचा. रंग माझा वेगळा या अत्यंत गाजलेल्या गझलेत आपल्याला गझलकाराच्या अगदी वेगळ्या व्यक्तिमत्वाची ओळख होते. सगळ्या गुंत्यात गुंतवूनही आपला पाय मोकळ्या ठेवणाऱ्या कलंदर व्यक्तिमत्वाला येणारे अनुभवही जगावेगळेच असतात. याच्यात आपल्याला का त्यांनी काय सांगितलं आहे की एका कलंदर व्यक्तिमत्वाची ओळख करून दिली. कसा आहे तो व्यक्तिमत्व? तर सगळ्या गुंत्यात तो अडकलेला असतो, पण अगदी अलिप्त असतो. जरीही त्याच्या त्या त्या प्रसंगाशी त्याचा संबंध येत असला, पण त्या प्रसंगी तो गुंतून राहतो का? गुंतून राहत नाही. एरवी सर्वांना उन्हाच्या झळा लागतात. झळा अंडरलाईन करा बेटा. झळा म्हणतो ना आपण, प्रखर उन्हाळा, जेव्हा उन्हाळा असतो ना खूप झावा, झावा, जेव्हा झावा हा शब्द आपल्या इथे प्रसिद्ध आहे. झळा आहे ॲक्च्युली खरा शब्द त्याचा. झावा लागला म्हणजे खूप गरम झावा येतात. झावा म्हणजे गरम उन्हाच्या झोत आपल्याकडे येत असतात, गरम वारं येतं आपल्या प्रखरतेने. तर तो काय म्हणतो, उन्हाच्या झळा लागतात, परून अशा जगावेगळ्या माणसाला सावलीच्याही झळा लागतात. कवी गझलकार आपल्याला सांगतात आहे की आपल्याला प्रखर उन्हामध्ये त्या उष्णतेच्या झळाचा त्रास होत असतो, पण या गझलकाराला कशाचा त्रास होतो आहे? सावलीतही त्या सावलीचा, म्हणजे त्या सुख आणि दुःख अशा दोन कल्पना केल्या आहे. प्रखर झळा त्यांनी दुःखाच्या आणि सावलीच्या झळा म्हणजे सुखाच्या, असे दोन त्यांच्या कल्पना आहेत. दुःखाचा अनुभव तर नेहमीचाच असतो, परंतु कधीकाळी मिळणारे सुखही अशा प्रकारे मिळते की त्याने आनंद वाटण्याऐवजी दुःखच वाटते. या व्यक्तिमत्वाला काय म्हणतो तो की दुःख तर नेहमीच त्याच्या वाटेला येते, पण जेव्हा कधी काळी त्याला सुख मिळतं ते सुखही मग तो कसं अनुभवतो, जणू काही दुःखाचंच आपल्याशी दुःखाचा अनुभव आल्यासारखं त्याला दुःख वाटण्याऐवजी सुख, आनंद होण्याच्याऐवजी त्याला ते पण दुःखच वाटतं. त्यामुळे गझलकाराला वाटत राहते की जगण्याची सुरुवात करतानाच आयुष्याने माझा विश्वासघात केला आहे. जेव्हा त्यांनी आयुष्य जगायला सुरुवात केली तेव्हा त्या आयुष्याने काय केलं आहे, त्यांचा विश्वासघात केला आहे. विश्वासघात करणे म्हणजे गळा कापणे. परंतु अशाही परिस्थितीत दुःखाचा हसत मुखाने स्वीकार केल्या गेल्यामुळे दुःखाचाही मला लळा लागला असा गझलकाराचा अनुभव आहे. गझलकार इथे सांगतात आहे आपल्याला की मी काही ठीक आहे, मला विश्वासघाताने मला सर्व आयुष्यभर दुःखच आलं, मग मी काय केलं, त्या दुःखाचा अतिशय आनंदाने स्वीकार केला. म्हणून ते म्हणतात की जणू काही मला दुःखाचाही लळा लागला आहे. त्याने स्वतःला माणसाच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य असं म्हटलं आहे. अंडरलाईन करून घ्या की ते स्वतःला काय म्हणतात की माणसाच्या मध्यरात्री जेव्हा नैराश्याने माणूस अगदी कोलमडून जातो त्यावेळेस हा गझलकार काय म्हणून येतो तिथे, सूर्य. जसा अंधकार सगळीकडे अंधार गुडूप पसरला आहे आणि सूर्य उगवायला सुरुवात झाली की का पहा सगळीकडे प्रखर तेज पडायला सुरुवात होते, म्हणजे पूर्ण अंधकार नाहीसा होतो. ज्याचे आयुष्य नैराश्य अंधकाराने व्यापलेले आहे त्याच्यासाठी पेटून उठणारा मी सूर्य आहे. ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये नुसता नैराश्य दुःख भरलेलं आहे याच्यासाठी ते काय करत, कोण म्हणून येतात, सूर्य म्हणून येतात. जेव्हा ते नमूद करतात तेव्हा त्याची प्रखर सामाजिक बांधिलकी दिसून येते की त्याचं ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दुःखच दुःख आहे त्याचं दुःख आपण कसं कमी करू शकतो, त्याच्या दुःखाचा थोडा भार आपण उचलू शकतो का, हे काम कोण करतं, हा गझलकार करतो आहे. सावल्यांच्या झळा, दुःखाचा लळा, मध्यरात्री हिंडणारा सूर्य यासारख्या परस्पर विरोधी भावछटांमुळे अर्थाच्या दृष्टीने गझल वेगळ्या उंचीवर पोहोचते. अगदी योग्य ठिकाणी येणारे यमक, अनुप्रास यामुळे गझलेला अप्रतिम गेयता लाभली आहे. आता तुम्हाला चव्हाण सरांनी हे गाणं म्हणून दाखवलंच आहे, मला काही गाता येत नाही त्यामुळे मी नुसतं कविता वाचून दाखवते. चव्हाण सरांनी तुम्हाला छान व्यवस्थित गाऊन दाखवली आहे ना.
पहा, कविता पहा. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा वेगळा. कोण जाणे कुठून या सावल्या आल्या पुढे, मी असा की लागती या सावल्यांचाही झळा. राहती माझ्या सवे ही आसवे गीतांपरी, हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा. कोणत्या काळी कळेना मी जगया लागलो, अन कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा. सांगती तात्पर्य माझे साऱ्या खोट्या दिशा, चालणारा पांगळा आणि पाहणारा आंधळा. माणसाच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी, माझियासाठी न माझे पेटण्याचा सोहळा. हा प्रत्येक ओळीमध्ये त्यांनी प्रत्येक तुम्हाला सांगितलं की मी कसा आहे. प्रत्येक ओळीमध्ये त्यांनी स्वतःच्या व्यक्तिमत्वाची ओळख करून दिली आहे आपल्याला की मी काय म्हणून, मी कसा जगतो आहे, मला कशा किती प्रकारचे दुःख माझ्या वाटेला आले होते, पण मी माझं आयुष्य सतत जगत राहिलो. पहा, पहिलं कडवं घ्या. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा वेगळा. लेखक काय म्हणतात की वेगवेगळ्या रंगामध्ये मी रंगुनी माझा रंग कसा आहे, अगदी जगावेगळा. मी त्या रंगामध्ये रंगलो खरा, पण तो रंग मला लागू दिला का नाही. माझा जो रंग आहे म्हणजे माझं आयुष्य जसं आहे तसं मी व्यवस्थित जगतो आहे. जरीही माझ्या आयुष्यामध्ये किती नैराश्य हो, किती सुख येवो, पण मी त्याच्यामध्ये वेडावून गेलो नाही. मी माझं आयुष्य जगण्याचं सोडलं नाही. गुंतुनी गुत्त्यात साऱ्या पाय माझा वेगळा. अनेक संकटे आले असतील, वेगवेगळे गुंत म्हणजे वेगवेगळ्या अडचणी येणे आपल्या आयुष्यामध्ये. अडचणी कितीही येवो, पण मी त्या गुत्त्यात पूर्णपणे अडकून राहिलो का नाही. अडकलो असेल थोडा वेळ तरी, पण मी माझा पाय म्हणजे मी अलगद माझं आयुष्य त्याच्यातून काढून घेतलं. दुसऱ्या ह्याच्यामध्ये सांगतात ते, कोण जाणे कुठून या सावल्या आल्या पुढे, मी असा की लागती या सावल्यांचाही झळा. ते म्हणतात कोण मला समजलं नाही, माझ्या आयुष्यामध्ये सुखाच्या खूप सावल्या माझ्यापुढे येऊन उभ्या राहिल्या, मी ओळखत पण नव्हतो त्यांना, किंवा मी त्या सुखामध्ये पूर्णपणे नाहूनही निघालो नाही, की मला समजलंच नाही की माझ्या आयुष्यामध्ये दुःखच दुःख होतं सगळीकडे. मग अशा वेळेस या सावल्या सुखाच्या सावल्या म्हणजे काय, सुख आलं त्यांच्या आयुष्यामध्ये. मी इतका संवेदनाशील होतो की मला ते सुखाच्या याच्यामध्ये पण तो काय म्हणते, खालच्या याच्यामध्ये ते म्हणतात मी असा की लागती सुखाच्याही झळा.
पण माझं आयुष्य असं आहे की ह्या सुख जरी माझ्या वाटेला आलं तरी मला जणू काही मला त्याचा त्रास व्हायला लागला आहे, झळा लागतायत मला, त्या सुखातही मी रमत नाही. जरी मी संवेदनशील असलो तरी पण मला त्याचा त्रास मात्र नक्की होतो. मला समजतच नाही आहे की ही सुख आली कुठून माझ्या आयुष्यामध्ये. कारण जेव्हा त्यांनी आयुष्य जगायला सुरुवात केली तर ते काय म्हणतात, या अनेक संकटांनी माझ्या आयुष्याने आयुष्य जगण्याचं विश्वासघात केला. मला असं वाटायचं की माझं आयुष्य खूप सुखी आहे, पण त्यांच्या वाट्याला सुख सुख आली का नाही. सुरुवात त्यांनी आयुष्य सुरू केलं तर नुसतं नैराश्याचे डोंगर त्यांच्या आयुष्यामध्ये उभं राहिले. म्हणून खालच्या ओळीमध्ये म्हणतात, राहती माझ्या सवे ही आसवे गीतांपरी. मला इतका त्या दुःखाची सवय होऊन गेली की मला आता सुख काय आणि दुःख काय यातला फरकच समजत नाही. ही आसव, ही दुःखाश्रू आता मला कशी वाटायला की माझ्या सवे मला माझ्यासोबत इतके रममाण होऊन गेले आहेत, माझ्या आयुष्यामध्ये ते इतके सगळी दुःख सामावलेली आहेत की मला ही सगळी कशापरी वाटतात, जणू काही माझ्या आयुष्यातले गीतं आहेत, गाणे आहेत. मी त्या गाण्यांसोबत आनंदाने जगतो आहे. मला आसवांचं आता काहीच वाटत नाही, दुःखाश्रूचं. मी ते सगळे आसव आता माझे कशात रूपांतरित झाले आहेत, जणू काही माझ्या आयुष्याचं गाणं, सुंदर गाणं ते गातात आहे. हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा. मी कशाला या दुःखाचं हे करत बसू की मी दुःखी आहे, 10 जणांना सांगत बसू. मला आता त्याचं दुःखाचं काही फारसं काही वाटत नाही आहे, कारण दुःख जणू काही माझ्या याच्यामध्ये कशाचं रूप घेऊन आलेले आहेत, गाण्याचं रूप घेऊन आले. इतकी मला त्याची सवय झाली आहे. म्हणून काय म्हणते, या दुःखाला जणू काही आता माझा लळा लागला आहे, म्हणून सुख माझ्या पुढे जवळ येतच नाहीत. माझ्यावर हे दुःखच आता प्रेम करू लागले आहेत. माझे आयुष्य सगळं दुःखाने व्यापून गेलेलं आहे. म्हणून ते म्हणतात, हे कशाचे दुःख ज्याला माझा लागला लळा, की मी कशाचं कशाचं दुःख करत बसू, या दुःखालाच माझा लळा लागला आहे. हे दुःखच आता माझ्यावर प्रेम करायला लागलं आहे. कोणत्या काळी कळेना मी जगाया लागलो, अन कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा. ते म्हणतात, मी माझं आयुष्य सुरुवातीला मी जेव्हा आयुष्य जगायला सुरुवात केली तर मी कसा जगत होतो, एकदम कलंदरपणे, की मला कशाचंही म्हणजे हे भीती वाटत नव्हती. कोणत्या जीवनाचे भान ठेवून जगण्यास सुरुवात केली मलाच कळत नाही. मी अतिशय प्रामाणिकपणे माझं आयुष्य सुरू केलं होतं, पण हा प्रामाणिकपणे ते आयुष्य जगू शकले का?
नाही. माझ्या प्रामाणिक जगण्याच्या आयुष्याचा माझा घात झाला आहे. मी माझं आयुष्य प्रामाणिकपणे जगू शकलो नाही, कारण माझं आयुष्य कशाने व्यापून राहिलं आहे? फक्त दुःखाने, म्हणजे सुखाने माझा विश्वासघात केला. माझा हात सोडून केव्हा दूर गेले हे मला कळलंसुद्धा नाही. सांगती तात्पर्य माझे साऱ्या खोट्या दिशा. ते म्हणतात चारही दिशेंची जगणारी माणसं, चारही दिशा म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, सगळ्या दिशेने असणारी माणसे जगण्याचा अर्थ सांगतात आहे की कसं जगलं पाहिजे, काय जगलं पाहिजे, पण ते खरंच प्रामाणिक आहेत का? सगळीकडे ढोंगी माणसं दिसतात आहे मला. कोणीही खरं कोणासाठी जगत नाही. म्हणून ते काय म्हणतात की जगण्याचा अर्थ खोटा अर्थ मला सांगतात आहे. चारी दिशेला असणारी माणसं जगण्यातला खोटा अर्थ माझ्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करतात. अतिशय फसवी माणसं आहेत ही. त्यांनी मी तर आयुष्य जगायला सुरुवात केली तर अतिशय प्रामाणिकपणे जगायला सुरुवात केली होती, पण ह्या लोकांनी मला प्रामाणिकपणे आयुष्य जगू दिलं नाही. माझ्या आयुष्याने माझा गळा कधी कापला, माझा विश्वासघात कधी केला. अंडरलाईन करून ठेवा बेटा की गळा कापणे म्हणजे विश्वासघात करणे. प्रामाणिक आयुष्य त्यांना जगू दिलं आहे का? नाही. निर्मळ आयुष्याची माझ्या फसवणूक करून टाकली. <coughs> मला आयुष्य चांगल्या रीतीने जगू दिलं नाही. माझ्या माणसाच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी. त्याचे खालची एक ओळ आपली सुटली आहे. चालणारा पांगळा आणि पाहणारा आंधळा. हे ढोंगी लोक काय काय करतात माहीत आहे काय? जे माणसं चांगले चालतात आहे, व्यवस्थित जगतात आहे, चालणाऱ्याला काय म्हणतात? हे पांगळे आहेत, दिव्यांग ज्याला म्हणतो ना आपण, पंगू लोक आहेत. आणि जे ज्याला देवाने चांगली दृष्टी दिली आहे, पाहण्यासाठी डोळे दिले आहेत, त्याला लोक हिनवतात आहे, तो आंधळा आहे म्हणून चिडवतात. म्हणजे काय करतात? भ्रमनिरास करतात आहे. मुद्दाम ज्याला जो चांगला व्यक्ती आहे त्याला चालू देत नाहीत आणि जो पाहतो व्यवस्थित काम करतो आहे त्याला चांगलं काम करू देत नाही. म्हणून ते म्हणतात चालणारा पांगळा आणि पाहणारा आंधळा. जग कसं आहे की अगदी पांगळा आणि आंधळ्या माणसांनी भरून ठेवलं. ढोंगी माणसांचं जग आहे हे. जग कधी कोणाचा विश्वासघात करेल. जग म्हणजे काय रे बेटा, की जगामध्ये राहणारे लोक, चारी दिशेने अशी लोक पसरली आहेत. कुठेही कोणी चांगली व्यक्ती काही करणारा आली तर त्याच्या पाय ओढल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ते म्हणतात की चालणारा पांगळा आणि पाहणारा आंधळा. माणसाच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी, पण लेखक पुन्हा पेटून उठतात, पण मी असं आयुष्य जगायला ते त्यांची तयारी नाही आहे. मी कोण आहे? मी माझ्या स्वतःसाठी किंवा माझ्या स्वार्थासाठी मी जगणार नाही, तर मी कोण आहे? या ढोंगी सर्व फसव्या लोकांच्या साठी मी कोण म्हणून येणार आहे? मी तळपणारा सूर्य म्हणून येणार आहे. मला असं आयुष्य जगायचंच नाही आणि दुसरे कोणी जगत असेल तर त्यांना तसं जगू सुद्धा द्यायचं नाही. मी त्यांच्यासाठी काय कोणतं काम करेल? मी त्यांच्यासाठी सूर्य म्हणून येईल, त्यांच्या आयुष्यामध्ये नैराश्य सगळं दूर करून टाकेल, त्यांच्यासाठी प्रखर तेजाने लखलखीत पहाट घेऊन येईल. माणसाच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी. मी कोण आहे? तर हे नैराश्याने भरलेले सगळे माणसं आहे ना, ढोंगी माणसं, यांना फसवण्याचे, त्यांचा फसवा मुखवटा फाडून टाकण्यासाठी मी सूर्य म्हणून येणार आहे. माझी यासाठी न पेटणार न माझा पेटण्याचा सोहळा. ते म्हणतात हे आयुष्य जिथे जिथे काही अंधार आहे, जिथे जिथे नैराश्य पसरलेलं आहे, त्यांच्यात या काळ्या रात्री मी काय म्हणून येईल? तळपणारा सूर्य म्हणून येईल. इतरांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध मी पेटून उठेल, त्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही. मी हे माझ्या स्वतःसाठी नाही जगत आहे, मी कोणासाठी तरी जगणार आहे. मला माझ्या जगण्याचा काहीच अभिमान नाही आहे. मी माझ्या स्वार्थी उत्सव साजरा करत फिरणारच नाही. पण ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यामध्ये असा अंधकार, अन्याय होत असेल त्याला मात्र मी नक्की जरूर सूर्य म्हणून काम करेल, त्याच्यासाठी त्याच्या अन्यायाला विरुद्ध आवाज उठवीन, असं लेखक म्हणतात. म्हणून ते शेवटच्या वाक्य, माणसाच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी, माझी यासाठी न माझा पेटण्याचा सोहळा. मी तर पेटून उठलोच आहे, मी इतरांनाही पेटवणार आहे. ते सगळ्या शेवटच्या ओळी म्हणजे मी तर ते काम हेच करतच राहणार आहे. या ढोंगी माणसाच्या मध्यरात्री जसा या ढोंगी माणसांनी सगळीकडे काय पसरवून ठेवलं आहे? अंधकार पसरवलेला आहे, ढोंगीपणाचा स्तोंभ माजवला आहे. याच्या सगळ्यावर मी काय म्हणून येणार आहे? जसा सूर्य उगवला की अंधकार पार नाहीसा होतो, तसा मी हा सूर्य म्हणून यांच्या आयुष्यामध्ये काय पहाट उगवणार आहे. ठीक आहे, थांबू आपण. याच्यानंतर काय घेणार आहोत पहा बेटा, याची कृती आपल्याला करायची आहे. आज मी कृती समजावून सांगत नाही, आज पूर्ण कविता एकदा शांतपणे मन लावून वाचा आणि ही कृतीला दिलेले प्रश्न सोडवून पाहण्याचा प्रयत्न करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सोडवून दाखवतेच, पण घरी तुम्हाला सांगितलं आहे की मी वह्या पाहणार आहे. मंगळवारी 12वा अ मंगळवारी म्हणजे तुम्हाला या मंगळवारी गुरुवारचे पिरियड आणायचे आहेत आणि गुरुवारी माझा तिसरा पिरियड आहे. अ ब क या तिन्ही वर्गावर तिसरा पिरियड लागलेला आहे. पण मी मंगळवारी 12व्या अ विद्यार्थिनींच्या वह्या पाहणार आहे. सगळ्या वह्या तयार असतील असं मला वाटतं. उद्या मी मंगळवारी त्या वह्या घेऊन आणायच्या. वर्गप्रतिनिधी असेल तर वर्गप्रतिनिधीजवळ गोळा करा, नाहीतर माझ्या डिपार्टमेंटमध्ये आणून दिल्या तरी चालतील. पण पिरियड झाल्यानंतर म्हणजे मग वेळ वाया जाणार नाही आपला. ठीक आहे.